नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, आपण टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल आणि निश्चितच टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांमध्ये महत्त्वाची समस्या असेल की जमिनीमध्ये खत कशा पद्धतीने टाकलं गेलं पाहिजे किंवा कोणकोणती खतं वापरावी. तर एक शेतकऱ्यासाठी चांगला महत्त्वाचा सल्ला असेल की निश्चितच आपल्याकडे जे असणारं शेणखत आहे ते पहिल्यांदा आपण मोकळ्या वावरामध्ये टाकणं गरजेचं आहे किंवा बेडमध्ये सुद्धा टाकू शकता. पण बेडमध्ये टाकत असताना बऱ्याचशा अडीअडचणी, तसंच फंगस आहे, बुरशी आहे, फ्युजेरियमचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. त्यामुळे शक्यतो पहिली काळजी शेतकऱ्यांनी जी घ्यायची असेल की निश्चित शेणखत टाकताना जे आपलं पूर्ण शेत दिसते ते या पूर्ण शेतामध्ये आपल्याला पांगवणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा डेपो असेल, त्या ठिकाणी असे डेपो जवळजवळ दहा ते बारा डेपो होते, ते डेपो टाकले होते आणि ते आपण पूर्णपणे शेतामध्ये पांगून टाकले. पांगून टाकल्यानंतर याच्यावरती आपण सिंगल सुपर फॉस्फेट टाकून घेतले, कारण का सिंगल सुपर फॉस्फेट टाकल्यामुळे जे मोठमोठे ढेकळं म्हणा किंवा जे मोठमोठे भाग आहेत ते सुद्धा पूर्णपणे डिझॉल्व्ह झाले पाहिजे, मातीची सुपीकता वाढली पाहिजे. शेणखतामुळे जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन चांगल्या वाढणार आहे, जमिनीची सुपीकता वाढणार आहे. त्यासाठी आपण शेणखत जे पहिलं टाकले ते पूर्णपणे शेतामध्ये आपल्याला पांगून घ्यायचे, हे पहिलं महत्त्वाचं काम करा. त्याच्यानंतर ना शेणखत पांगवल्यानंतर ना या ठिकाणी आपल्या शेताची दुनणी करा किंवा आपण म्हणतो फन्नी करा, त्याच्यानंतर रोटावेटर मारा आणि मग त्या पद्धतीमध्ये बेड तयार करा. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये सर्व शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी ते काम करायचं आहे आणि नियोजन करायचं आहे. निश्चितच हे केल्यामुळं आपल्या जमिनीमधील ऑर्गॅनिक कार्बन असेल चांगल्या पद्धतीने वाढणार आहे, जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव हा येणार नाही, कारण वाढतं टेम्परेचर आहे. शेणखतामध्ये जे असणारे फंगस असेल, जे बुरशी आहे, हे पूर्णपणे या ठिकाणी मरून जाईल आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल त्याची व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा.